मित्रांनो नमस्कार, मी Amol Sonawane, Mr. Sonawane's goat farm या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण आलोय रोहित सरांच्या फार्मवरती. ॲक्च्युली रोहित सर बीटल जातीवरती काम करता. ज्यावेळेस आपण shelipalan करतो, पिल्लांचं संगोपन करतो, पिल्लांची वाढ आणि सगळ्या काही गोष्टी ह्या त्या पिल्लाच्या आईवर आणि जो ब्रीडर आपण वापरतोय त्यावरती असतात. त्यासाठी आपल्याला त्या ब्रीडरची ब्लड लाईन टिकवणं किंवा तो व्यवस्थित ब्रीडर आपल्या घरी टिकवणं या सगळ्या गोष्टींवरती बारीक लक्ष द्यावं लागतंय. तर ह्या गोष्टी रोहित सरांनी आपल्या फार्मवरती एकदम व्यवस्थित काटेकोरपणे केलेल्या आहेत. तर याबाबत आपण रोहित सरांकडून पहिल्यांदा माहिती घेऊच, पण आपण त्यांच्याकडून सर्वात सर्वात अगोदर त्यांच्या फार्मची आणि त्यांची ओळख करून घेऊ. सर नमस्कार.
मी रोहित बाळासाहेब पानसरे. आपला फार्म हा डाळज नंबर 2, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे या ठिकाणी आहे. आणि आता ऑगस्ट महिन्यात 3 वर्ष मला पूर्ण होतील शेळीपालनामध्ये.
सर, तुम्ही सांगितलं की तुमचा आतापर्यंत 3 वर्षाचा जो गोट फार्मचा अनुभव आहे, तर ज्यावेळी तुम्ही या क्षेत्रात उतरले त्यावेळी असा सर्वे कसा केला की आपल्याला बीटलवरच यायचंय म्हणून?
प्रथमतः shelipalan करायचं हे तर ठरवलंच होतं. दुसरी गोष्ट, बरेच शेळीपालक गोट फार्मवाले किंवा कोणाकडे कुठली ब्रीड आहे त्यावरून ते सांगतात की हे ब्रीड सांभाळा, ते ब्रीड सांभाळा.
बरोबर.
प्लस एरिया वाईज म्हणजे स्टेट वाईज पण आपल्याकडे वेगवेगळ्या भारत देशात अनेक जाती आहेत. तर त्याच्यात महाराष्ट्राची आपले उस्मानाबादी, इकडं संगमनेरी असू द्या किंवा खाली कोकणात गेले असू द्या दुसरी, पण ॲक्च्युली महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं काय झालंय म्हणजे ठराविक शेतकरी आता कुठं ते बोटावर मोजणे इतके आहेत का नाही ते पण माहीत नाही. उस्मानाबादी ब्रीड खरंच खूप छान, पण त्याच्यात डेव्हलपमेंट झालेली नाही.
झालेली नाही, म्हणजे जसं पाहिजे तसं डेव्हलपमेंट.
हा, म्हणजे चरायला जरी घेऊन गेले तरी लहान जर पाट असेल 6-7 महिन्याची, ती जर हिटवर आली तर कळपातला बोकड, मग तो तिचा वडील आहे, आजोबा आहे, पंजोबा आहे, तो न बघता तो तिला क्रॉस होणे, कमी वयात क्रॉस झाल्यामुळं ती कमी साईजची पिल्लं देणे, दुधाची क्षमता जी एकदम नाहीशी होण्यासारखीच परिस्थिती, आणि ह्यामुळं उस्मानाबादी ब्रीड हे जर डिमोशन होत गेलं.
बरोबर बरोबर. अच्छा, म्हणजे तुम्हाला असं म्हणायचंय की ब्लड लाईन वरती जास्त लक्ष न दिल्यामुळं कुठंतरी आपण आपली महाराष्ट्राची ब्रीड ह्या बाकीच्या ब्रीडपेक्षा मागं पडत चालली आहे.
येस, हा या हा, कारण ज्यावेळेस आम्ही जुन्या लोकांना विचारतो, आजोबांना वगैरे, शेजापाजारी किंवा आपल्या धाराशिव उस्मानाबाद साईडला पण जे लोक आहेत त्यांना, तर ते सांगताना म्हणतात जुन्या शेळ्या गाढवा एवढ्या होत्या आणि 3-3 4-4 लिटर दूध देत होत्या उस्मानाबादी शेळ्या, पण फक्त त्याचं संगोपन व्यवस्थित न झाल्यामुळं आज ती नाहीशी नाहीशी झाल्यासारखी ती परिस्थिती आहे.
बरोबर. म्हणजे उगाच कुठेतरी क्रॉस करणं, उस्मानाबादी म्हणून सांगणं किंवा असं काही गोष्टी.
हा, सांगणं, हा, ह्या सगळ्या गोष्टी अशा मला जाणवल्या. मी खूप प्रयत्न केला की उस्मानाबादी प्युरिटीमध्ये कुठं भेटते का. इव्हन मी धाराशिवच्या KVK मध्ये पण तिथं चौकशी केली, तिथं पण फक्त 10 फिमेल आणि 2 ब्रीडर होते आणि त्यांना तिथंच लोकलचे जे कोणी असतील त्यांच्याकडेच ते ब्रीड देणं वगैरे, माझा काय तिथं नंबर लागला नाही 6 महिने.
अच्छा, बरोबर. अच्छा अच्छा,
त्यामुळं मग नंतर मी बोर आणि बिटल या दोन शेळ्या ह्या जाती निवडल्या.
निवडल्या.
बोरमध्ये झालं की दूध देण्याची क्षमता, ते दिसणं, ह्या गोष्टी थोड्या त्याच्या बाबतीत निगेटिव्ह होत गेल्या <clears throat> बोरच्या बाबतीत
अच्छा, म्हणजे मार्केटमध्ये कुठेतरी आपल्याला असं जाणवतंय की बाबा तिच्या प्राइस पेक्षा तिची ओव्हर प्राइस झालेली आहे.
ओव्हर प्राईस झालेले आणि एक ठराविक लोकांनी थोडं त्याची युनिटी करून किंवा काय असेल ते पॉलिटिक्स करून ते त्यांचेच प्राणी तेवढे भारी रेटने आणि बाकीच्यांचे ते असे, बाकीच्यांचे ते, मला काय त्या विषयात जास्त जायचं नाही.
बरोबर, म्हणजे हा
पण त्यानंतर मग अनेक जाती आहेत, शिरोई आहे, सोजत आहे, <clears throat> Jamnapuri, Totapuri. त्याच्यात कम्पॅरेटिव्हली बिटल ही अशी ब्रीड आहे की कलरमुळं आपल्या महाराष्ट्रात जे उस्मानाबादीचा कलर आहे ब्लॅक आणि बिटलचा पण ब्लॅक, बिटलमध्ये पण अनेक कलर आहेत पण त्याला थोडी मिळती जुळती ही ब्रीड असल्यामुळे मी शेवटी बिटलमध्ये काम करायचं असं ठरवलं.
का ब्लॅक कलर. बरोबर बरोबर.
या साईडला आपण आपली कुट्टी मशीन वगैरे आहे ते ठेवलेलं आहे. सुक्या चाऱ्याचे काही पिशव्या आहेत, त्या बाजूला जे लेंडीखत ठेवलेलं आहे ते 15-20 बॅग आता हे झालेलं आहे पूर्ण, हे घेऊन आपण डायरेक्ट शेतामध्ये टाकतो.
अच्छा,
त्यानंतर हा एक कप्पा आहे, हा छोटासा कप्पा केलेला आहे. सपोज एखादी फिमेल जर आजारी असेल किंवा डिलिव्हरीला जवळ आलेली असेल तर आपण हा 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 आजारी असेल किंवा डिलिव्हरीला जवळ आली असेल तर बाकीच्या शेळ्यांचा त्रास नको म्हणून आपण त्यासाठी हा छोटा एक कप्पा केलेला आहे.
म्हणजे एक सेपरेट राहण्यासाठी आपण हा एक छोटा कप्पा बनवला.
हा आपला ब्रीडरचा मेन कप्पा आहे. तर पूर्वी आपल्याला थोडा अनुभव नव्हता, त्यामुळं गव्हाणी आपल्या ह्याच्या खाली होत्या, मग त्या ब्रीडरला खाली वाकून गुडघे येऊन खावं लागायचं म्हणून आपण हे परत वाढवून घेतली वर.
बरोबर. म्हणजे खाली ज्या गव्हाण तयार झालेल्या आहे त्याबद्दल म्हणजे तुम्हाला काही ब्रीडर मध्ये काही असं दुखापत वगैरे वाटली का?
दुखापत नाही वाटली, पण त्याला ते खाताना कम्फर्टेबल होत नव्हतं, त्यामुळे तो 2 घास कमीच खात होता.
म्हणजे म्हणजे कम्फर्टेबल एरिया त्याला तुम्ही तयार करून दिला त्या पद्धतीने.
हा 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 तसं करून दिलं. आणि पहिलं आपल्याकडे तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे बोर असल्यामुळे आपण त्या हिशोबाने गव्हाणी केल्या होत्या, पण त्यानंतर हळूहळू आपण त्याच्यात बदल केलेला आहे. हा कप्पा आहे, हा ब्रीडरच्या शेजारचा जो आपला कप्पा आहे. आता ह्या शेळ्या वेलेल्या 2 महिने झालं, वेलेल्या शेळ्या आपण ब्रीडरच्या शेजारी ठेवतो.
अच्छा, शेजारी ठेवतो,
हा, इन केस जरी त्या हीटवर आले तर लगेच समजतील, किंवा ब्रीडरच्या शेजारी राहिल्यामुळे त्या हीटवर येण्याचे जास्त चान्सेस असतात.
लवकर येण्याचे चान्सेस जास्त असतात.
हा हा आणि हा जो कप्पा आहे हा शेळी व्याल्यानंतर एक महिनाभर इथं आणि ज्या पाट्या आहेत त्या ह्या कप्प्यात राहतात आपल्या.
मग ह्या बाजूला तुम्ही एक प्लॅटफॉर्म टाईप तयार केलेला आहे पिल्लांसाठी.
हा पिल्लांसाठी आता ते समोर तुम्हाला एक पिल्लू दिसतंय, ते 21-22 दिवसाचा पिल्लू आहे, नर पिल्लू आहे.
अच्छा, म्हणजे
हा सुरुवातीचे 2 महिन्यापर्यंतचा काळ हा पिल्लांचा वरती राहतो, जेणेकरून ते माती चाटणार नाहीत. हे टाळण्यासाठी आपण यांना
हा संपूर्ण पिल्लांचाच कप्पा आहे.
हा संपूर्ण पिल्लांचा सुरुवातीचा काळ.
पहिले सुरुवातीचा काळ हा वरती आणि त्यानंतर खाली.
हा
आता आपण तुमच्या ब्रीडरकडे वळू सर, कारण हा ब्रीडर हा जो काही आहे तुमच्या फार्मरचा एक वेगळं आकर्षण म्हणू शकतो आपण त्याला. त्या ब्रीडर विषयी सगळी माहिती घेऊया आपण. मित्रांनो, हा सरांच्या फार्मवरचा बीटलचा ब्रीडर तुम्ही बघू शकता. असा उंच असा हा ब्रीडर त्यांनी एक तयार केलेला आहे घरी. त्याच्या कानाची लांबी वगैरे तुम्ही बघू शकता. सर, याचा आता वय किती आहे आणि हा किती दातावरती आता सध्या?
ह्यांनी आत्ता जस्ट चौथा दात काढलेला आहे आणि येत्या 21 जूनला हा 2 वर्षाचा होईल.
अच्छा
याचं नाव आपण एक्का ठेवलेलं आहे.
अच्छा
तर हा आमचे वस्ताद सालीम मामू कोकणे नाशिकचे, त्यांचा जो मेन ब्रीडर होता काला, काला ब्लड लाईनचा हा बच्चा आहे.
अच्छा अच्छा. मग सर, या ब्लड लाईन वरती काम करण्याचं जे काही संपूर्ण महत्व जे आपल्याला दिसून येत आहे तुमच्या पिल्लांवरती वगैरे, तर मग याबद्दल तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू शकाल की ज्यावेळी आपण ब्रीडर आपल्या फार्मवरती जो सांभाळतोय त्याच्याकडे लक्ष कितपत ठेवायचं, त्याला खाद्य वगैरे संपूर्ण काही गोष्टी या कशा पाळायच्या?
पूर्वी माझ्याकडे बीटलच्या जवळपास 10 ते 15 शेळ्या होत्या. पण जे ब्लड लाईन म्हणतात, ब्लड लाईन म्हणजे काय, तर त्याचे आई वडील, आजी आजोबा, पंजोबा हे सगळं पाहून, त्याची वंशावळ पाहून तुम्ही जर पिल्लं वगैरे खरेदी करत असाल, प्राणी खरेदी करत असाल, तर तो पुढं रिझल्ट पण तुम्हाला तसाच भेटणार आहे.
बरोबर
याकरता ब्लड लाईन ही खूप महत्वाची आहे. आता हा जो ब्लड कॅरी करतो, आपला एक्का जो ब्लड कॅरी करतो तो सालीम मामू कोकणे यांच्याकडचा जो काला मेल होता त्याचा हा मुलगा आहे.
बरोबर. हा हा. अच्छा,
याची आई 41 हाईटवर आहे आणि याचे वडील हे 45 हाईटवर होते.
म्हणजे जवळपास तुम्ही त्याचे आई वडील बघून आणि मग हा सिलेक्ट केलेला एक ब्रीडर आहे.
हा हा आणि
म्हणजे आता कुठून तरी आपण क्रॉस मधला आणायचा आणि बीटल म्हणून सांगायचा असा विषय नाहीये बुवा.
नाही नाही आणि दुसरी म्हणजे याची खासियत अशी की याच्या पहिलं त्या कालाकडून जे काही प्रोडक्शन आलेलं आहे, जे काही प्रोडक्शन मार्केटमध्ये होतं, हे सगळं मी पाहिलं.
अच्छा
आणि जे की महाराष्ट्रातल्या विविध भागात त्या ब्रीडने काला ब्लड लाईन अक्षरशः धुमाकूळ घातलेला आहे. याच्या पहिलं हा तिळ्यातला मेल आहे, याची बहीण पण माझ्याकडे आहे पलीकड.
अच्छा, या मागच्या बाजूला जे आहेत ठेवली तुम्ही.
हा हे आहे ती याची बहीण आहे. याचा तिसरा भाऊ आहे तिळ्यातला, याचा जो मिठ्ठू नाव आहे त्याचं, तो आता 4 दाता 48 हाईटवर आहे.
अच्छा,
याच्या पहिलं ह्याच मेलचा भाऊ याच्या पहिल्या ह्याला तर तो 49 हाईटवर, 6 दातावर 49 हाईटवर, आणि अशी चांगली वंशावळ असलेलं पिल्लू मग आपण घेतलं आणि त्याच्यातच आता आपण काम करतो साहेब.
म्हणजे एक सुदृढ जे काही आपल्याला पिलं आपल्याला पाहिजे असतील तर संपूर्ण ब्लड लाईन वरती डिपेंड करता असं तुमचं म्हणणं आहे.
येस येस येस, 100% ब्लड लाईन शिवाय shelipalan म्हणजे काय त्याला मी तर असं समजेल काय ते अर्थ नाही त्याला, म्हणजे ब्रीडिंगमध्ये ज्याला काम करायचंय अर्थ नाही असं नाही म्हणणार मी, कारण ब्लड लाईन नसेल तर तुमचं ते काय बिनकामाचं नाही असं नाही.
बरोबर,
शेवटी ॲट the end shelipalan हे कटिंग मार्केट शेवट त्याचा तिथंच होतो.
शेवट त्याचा तिथंच होतोय. बरोबर
पण ज्याला खरंच ब्रीडिंगवर काम करायचंय आणि विनाकारण त्याची एनर्जी जर घालवायची नसेल तर ब्लड लाईन शिवाय पर्याय नाही, हे मी 100% सांगू शकतो. माझ्या शेतकरी मित्रांना, शेळी पालकांना सांगेल की फक्त मेलवर जाऊन होणार नाही, तुम्हाला त्यासोबत फिमेल पण त्याच क्वालिटीचे असावं लागणार आहेत.
बरोबर
कारण 2 गुणिले 1 बे एक बे केलं की 2च येतं.
बरोबर.
तुम्हाला जर 4 पाहिजे असेल तर ह्याच्या जोडीला तशाच ब्लड लाईन आणि तशाच क्वालिटीमध्ये फिमेल तुम्हाला पाहिजे. बे दुने 4 होणार, बे एक बेच होणार, त्यामुळे तुमच्याकडे फिमेल पण त्याच क्वालिटीचे पाहिजेत, त्यावेळेस त्याचा गुणाकार होईल, अन्यथा मग ते लेवलमध्येच काम चालेल.
सर मग याचे जे पिल्लं आपल्या फार्मवरती येत आहे याचं जवळपास वजन किती भरतंय सर?
आपल्या मित्राच्या फार्मवर आलेले आहेत, कारण आपल्याकडे ज्यावेळी आता फिमेल आहेत त्या पंजाबवरून आपण आपल्याला जे सालीम मामा कोकणे यांनी दिल्या होत्या त्या लोडेड होत्या, आणि एक फिमेल जी आहे ती याच्या वडिलाकडून कालाकडून भरली गेली होती.
अच्छा,
तिचं पिल्लू आपल्याकडे लगभग 5.5 किलोचं पडलेलं आहे.
बरोबर.
आणि आमचे मित्र जे चेतन जाधव आहेत मार्गदर्शक, त्यांच्या फार्मवर हा मेल होता, तर त्यांच्या फार्मवर पण ह्यांनी 6, 5.75, 5.5, 4.5 अशा किलोमध्ये यांनी पिल्लं टाकलेले आहेत.
तुमच्या कडे जे पण कोणी ग्राहक येत असतील ते बोकड आणि फिमेल बघूनच त्याचे म्हणजे क्वालिटी ओळखत असतील या पद्धतीने.
हो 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 हो, म्हणजे आतापर्यंत आपल्याकडं ज्या पहिल्या शेळ्या होत्या, पहिला जो ब्रीडर होता त्याची पिल्लं आपण विकली, आपले एक 15,000 20,000 ह्या रेंजमध्ये विकली. पण आत्ता हा मेल आहे, याच्याकडून येत्या जूनमध्ये क्रॉसिंग होणार आहेत आपल्या फिमेल. तुम्हाला फिमेल पण दाखवेल मी.
बरोबर.
तर शेतकरी किंवा मित्र, शेळीपालक मित्र ते आत्तापासूनच आम्हाला एक फिमेल ठेवा, 2 ठेवा, आम्हाला मेल.
अच्छा, म्हणजे कॉन्टॅक्टमध्ये आहे बुवा, एक बुकिंग पद्धतीने तुम्हाला सांगून गेलेले आहेत की ते आमच्यासाठी ठेवावं.
हां हां हां, बुकिंग पद्धतीने. हो हो हो,
सर मग आता तुमच्याकडे एक दुसरा पण एक मेल आहे, त्याबद्दल आपण जरा माहिती घेऊया.
हा दुसरा पण मेल आहे, हा जिगर आहे.
म्हणजे एक एकदम असे नाव एकदम असे <laughs> परफेक्ट ठेवले तुम्ही.
हा नाव, हा ब्राऊन कलर, म्हणजे असं शेळीपालकांना प्रश्न पडू शकतो की एक ब्लॅक मध्ये असताना हा कशासाठी, तर हा ही आपल्या एक्काची बहीण आहे, त्याच्यासाठी स्पेशल हा नागरा कलर जो आहे स्पेशली आपण तिला मेटिंगसाठी आणलेला आहे.
हा, ब्राऊन कलरची जी आता आपण मगाशी दाखवलेली.
नागरा क्रॉसिंग करून आपल्याला अजून त्याच्यातून काय युनिक भेटतंय का काय याच्यासाठी आपण हा आणलेला आहे.
सर, मग आता तो एक असताना हा जो तुम्ही पाळताय, मग याचा खर्च वगैरे याबाबत शेतकऱ्यांना प्रश्न पडू शकतो की एका वेळी दोन मेल ज्यावेळी तुम्ही सांभाळताय त्यावेळी त्याचं खर्चाचं मॅनेजमेंट कसं करता आणि खरंच दोन बिटल नर पाळणं एवढं परवडू शकतंय का?
<laughs> ऍक्च्युली ते हौसेला मोल नसतं ते म्हणते मराठीत, ते काही खोटं नाही.
हो, बरोबर बरोबर.
मला फक्त म्हणजे ज्यावेळेस मी ती फिमेल घेतली, छोटी होती 2 महिन्याची, त्यावेळेस पासून मला म्हणजे असं वाटायचं की हिला क्रॉस करेल तर आपण एक नागरामध्ये कुठं मेल भेटेल का भेटेल का. आणि योगायोगाने म्हणा किंवा नशिबाने म्हणा आमच्या वस्तादांकडेच भेटला. कालाचाच हा बच्चा आहे आणि हा आता गेल्या 11 तारखेला 1 वर्षाचा पूर्ण झालेला आहे.
म्हणजे सेम ब्रीड लाईन वरून तुम्ही आणलेला हा बोकड म्हणताय.
हा हा हा.
सर, मग हा बिटल मध्ये जो लांब कानी हा जो ट्रेंड चाललाय याबद्दल काय सांगता येईल बरं?
आता याचा बाप जो आहे, काला बाप जो होता, गेल्या एक 6 महिन्यापूर्वी एक्सपायर झाला. तो लगभग तो 7.5 ते 8 वर्षाचा तो मेल होता. 8 वर्षापूर्वी त्या मेलची कानाची लेंथ 19-20 इंच होती.
अच्छा
मग 8 वर्षापूर्वी जर 19-20 इंच कानाचे जर मेल असतील तर त्याचा ट्रेंड आत्ता आलाय असं म्हणून चालणार नाही. फक्त आपल्या महाराष्ट्रात जे झालं उस्मानाबादी बाबतीत तसं पंजाबमध्ये पण व्हायला चालू झालं होतं, पण त्यातील काय ठराविक शेतकऱ्यांनी, शेळीपालकांनी त्यांचं ब्रीड व्यवस्थित जपून ठेवलं.
अच्छा,
तेथीलच काही ब्रीड सालीम मामू कोकणे यांनी नाशिकला आणलं आणि ते सांभाळलं, म्हणून आज आपल्याला अशी लांब कानामध्ये प्राणी भेटतो.
म्हणजे एक कुठंतरी प्युअर ब्रीड तुम्ही सांभाळताय या पद्धतीत आपण म्हणू शकतोय.
हो हो.
सरांनी जी फार्मवरती बिटलची प्युरिटी जपण्याचं जे काही काम केलंय त्याचं एक उदाहरण म्हणून तुम्हाला आता या फिमेल आपण दाखवतोय की मेल सोबत फिमेल सुद्धा किती गरजेचे आहे ह्या जर तुम्ही बघितल्या तर आता त्यांच्याकडे असलेल्या त्या बाजूला बसलेल्या फिमेल पैकी सर्वात अगोदर आपण सुरुवात करूया फिमेल पासून.
ही पण कालाच ब्लड कॅरी करते, एकाचीच बहीण आहे,
अच्छा अच्छा, म्हणजे सोबतच आणलेले आहेत.
सोबतच आणलेले आहेत. ही लोडेड झाली होती, पण त्या दुर्दैवाने हे मिसकॅरेज झाली हिचं आणि त्यामुळं आपण हिला सेपरेट केलेलं आहे.
अच्छा,
आणि ते शेळी पालनातलं माझं लाजाळूचं झाड आहे. म्हणजे हे जर तुम्ही असं बघितलं तर ही जी गर्दन वगैरे एकदम लांब आहे, पण तिला ज्यावेळेस माणूस जवळ येतो त्यावेळेस एकदम आकडून जाते.
हा हा, म्हणजे एक
तिची हाईट वगैरे पाय वगैरे एकदम असे हे होऊन जाते फिमेल.
तिच्या कानाची लांबी आणि सगळं पूर्ण स्ट्रक्चर बघता एकदमच जबरदस्त एकदम स्ट्रक्चर असं म्हणता येईल हिचं. समजा आता एखादा शेतकरी एकदम हौशीने बिटल घेऊन येतोय आणि त्याला म्हणजे प्युरिटी पाहिजे तर त्या व्यक्तीने काय बघायला पाहिजे नेमकं?
प्युरिटी बघताना आता ज्यावेळेस तुम्ही लहान पिल्लं घेत असता तर सर्वप्रथम त्याचे आई वडील पाहिले पाहिजेत. तर हा जो समोर एकदम पंच दिसतोय त्याच्या चेहऱ्यावरचा, हा एक पाहिलं पाहिजे.
बरोबर.
त्याचा माथा आहे तो उचलून असला पाहिजे आणि हे जे I ball आहे त्या I ball त्याचे बाहेर आलेले पाहिजेत. हे 3 पॉईंट झाले.
हो.
सोबतच त्याची कानाची लेंथ घ्या आणि शिंगाची ठेवण घ्या आणि ही गर्दन, आता हिने गर्दन एकदम आखडून घेतलेली आहे तुम्हाला, हा आपण धरले तिला म्हणून.
हा, तुम्ही जवळ आली म्हणून.
आता ह्या गर्दनपासून समोर हे एक 4-5 पॉईंट आहेत ना तुमचे, जर इथं क्लिअर असतील तर असं समजून जायचं ते प्युरिटीमध्ये आहे.
पण मग आता तिचं बॉडी स्ट्रक्चर जर बघायचं तर यामध्ये आपण काय बघू शकतोय?
बॉडी स्ट्रक्चरमध्ये तुम्ही लेंथ पाहिजे कधी पण, कारण फिमेल घेताना तुमची जेवढी लांब असेल तेवढी पुढं ती पिल्लं कॅरी करणं, तिची पोटाची साईज, जास्त किलो वजनाची जर पिल्लं असतील तर ती कॅरी करणं आणि दुधाची क्षमता, ह्या सगळ्या गोष्टी त्या येतच जातात त्याच्यात.
बरोबर. सर, या शेळीची कास बघता या शेळीची दुधाची कॅपॅसिटी किती आहे सर?
साहेब, हिने 3-3.5 लिटर दूध देते ती.
अच्छा
हा, म्हणजे सुरुवातीचे एक 10 दिवस, 10-12 दिवस 3.5 पर्यंत आपलं आलंय, पण आता एक 3 लिटर पर्यंत हिचं दूध निघतंय.
अच्छा, म्हणजे पिल्लांचं पूर्ण भागून.
आणि पिल्लाचा, हा आता एकच पिल्लू हिचं जगल्यामुळं आपण एका पिल्लाचं भाग राहिलेलं दूध काढून आहे ना आपण ह्या पाटींला पाजतोय दूध.
हा.
हा,
अच्छा, मग सर तुम्ही जो हात लावलेला जी पाट आहे तर ही पाट कशी म्हणता येईल? तर संपूर्ण म्हणजे सुदृढ शेळीच वाटते पूर्ण, तर मग कसं म्हणता येईल ही पाट आहे असं?
नाही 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 ही पाटच आहे. हिने जस्ट 2 दात लावलेले आहेत. हे 2 दात जस्ट लावलेले आहेत हिने.
बरोबर.
तिने 11व्या महिन्यातच दात लावलेले आहेत. तर हिचं नाव बिजली आहे आणि परत एकदा ही काला ब्लड लाईनची आहे. हिला मी आता जून जुलै महिन्यात क्रॉस करणार आहे. सध्या 2 दातावर आहे. 1 वर्ष आणि 1-2 महिन्याची होईल ते, 14 महिन्याची. ॲक्च्युली आता सध्या ट्रेंड असा बराच चाललेला आहे की 4 दात होऊ द्या, 6 दात होऊ द्या आणि त्यानंतर मग क्रॉस वगैरे करायची.
हम्म हम्म.
तर जे काय आमचे वस्ताद सांगतात आणि जे काही व्हिडिओ अनुभवी शेळी पालकांचे बघण्यात येतात, आपल्या इथले असू द्या किंवा बाहेरचे असू द्या, तर 36 37 37 हाईट जर असेल आणि वेल डेव्हलप जर पाट असेल तर तिला क्रॉस करण्यात काहीच अडचण नाही.
बरोबर. हा हा. काहीच अडचण नाही, म्हणजे एक पूर्ण बॉडी स्ट्रक्चर पूर्ण झालेलं आपल्याला जाणवतंय.
हा, ही पण एक वर्षाची पाट आहे आणि हिनी पण आता दात लावलेलं नाही अजून, ही आदतच आहे.
अच्छा.
हा, पण हिला क्रॉसिंगसाठी मी सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यापर्यंत थांबणार आहे. ही पण लगभग आता 36 हाईटवर आहे, पण ही आपली बिजली जी आहे, बिजली इतक्या हिनी अजून बॉडी ग्रोथ केलेली नाहीये.
हम्म.
ही आता 6 दात लावलेत आणि हिचं 4च दात आहेत अजून.
आणि
हे आमचे जे वस्ताद आहेत सालीम मामू कोकणे, त्यांनी आम्हाला ह्या 2 फिमेल दिलेल्या आहेत.
बरोबर. हम्म हम्म.
तर ह्या पहिल्या वेताच्याच आहेत. आता यांची 4 पिल्लं आपल्याकडे आहेत.
बर.
4 मोठी पिल्लं आहेत. ही शहरामध्ये एक फिमेल आहे, बाकी मेल आहेत.
हम्म.
आणि जे आपल्या पंजाबवरून 2 फिमेल आले होत्या.
त्यांनी पहिल्या वेताला 2-2 पिल्लं दिली.
अच्छा,
तर त्यातली जी शेरा फिमेल आहे तिची ही 2 पिल्लं आहेत आणि जी ब्लॅकमध्ये फिमेल आहे तिचा एक हा नर आहे आणि हिचा एक जो नर आहे तो आहे.
म्हणजे टोटल तुमच्या आता फार्मवरती 5 पिलांची क्वांटिटी आहे बा.
पाच पिल्लं आहेत आपल्याकडे.
सर, मग फार्मवरती असं विक्रीसाठी किंवा कोणाला जर प्युअर ब्रीड तुमच्याकडून जर घ्यायची असेल तर ती विक्री व्यवस्थापन तुम्ही कसं करता आणि सध्या काही विक्रीसाठी आहे का?
सध्या ही पिल्लं आहेत आपल्याकडे आणि विक्री व्यवस्थापन म्हटलं तरी सोशल मीडियाच्या माध्यमातून ग्रुपवरती वगैरे कॉन्टॅक्ट्स आहेत, त्याच्यातून आपण पिल्लांचं विक्रीचं नियोजन करतो.
सर, मग ज्या शेतकऱ्यांकडे बीटल जातीच्या ज्या शेळ्या आहेत त्यांना ह्या क्वालिटीचा मेल भेटणं किंवा असं जर काही मुश्किल असेल तर तुम्ही तुमच्या फार्मवरती क्रॉस करून देता का शेळ्या?
क्रॉसिंग तर अजूनपर्यंत आपण नाही दिल्या करून, पण सपोज जर फिमेल त्या क्वालिटीची असेल आणि फर्स्ट लॅक्टेशन असेल, म्हणजे पहिल्या वेताची जर असेल तर आपण विचार करू शकतो.
अच्छा
कारण दुसऱ्या तिसऱ्या वेताचे नंतर त्या ब्रुसेलोसिसचा आजार वगैरे किंवा काय याची आपल्याला काय माहिती नसते.
अच्छा, म्हणजे तुम्ही याबाबत जरा काळजीच घेताय बा.
हा, काळजी घे. पहिल्या वेताचे जर कोणाच्या फिमेल असतील आणि खात्रीशीर असतील, चांगल्या फिमेल असतील तर शेवटी कसं आहे, मागाशी बोललो तसं फिमेल चांगले असतील तर चांगला मेल लावला तर चांगली पिल्लं पडणार, नाहीतर फुकटमध्ये रोहित पानसरेचा मेल लावला पण पिल्लं एवढी काय बाहेर पडली नाहीत.
बरोबर
त्याला शेळी किंवा ती पाट पण तशा क्वालिटीची हवी.
बरोबर, म्हणजे बरोबर सर, तुम्ही ज्या फिमेल ज्या तुम्ही तुमच्या फार्मवरती ज्या मेंटेन ठेवल्या आहे त्यांना बघून आपल्याला कळून जातंय की तुम्ही मेल आणि फिमेल यांच्यावर दोघांवरही काम करताय.
त्यावेळेस
तर सर, मग आता ह्या आपल्या शेळ्यांबाबतचे संपूर्ण माहिती झाली, यांच्या खाद्याबाबत तुम्ही काय करता?
रात्री कितीही उशीर झाला झोपायला तरी सकाळी मी 6 वाजता फार्ममध्ये असतोच आणि सगळं साफसफाई वगैरे झाल्यानंतर तुरीचं बुसगट आणि कडबाकुट्टी सोबतच पिल्लांसाठी हरिपत्ती ही सकाळचा जो चारा आहे तो आपला त्यांना सुका चारा राहतो.
बरोबर.
आणि त्यानंतर 10-10:30 वाजता शेळ्यांना सगळ्यांना पाणी वगैरे ठेवायचं तुम्ही बघितलं, पाणी ठेवल्यानंतर त्यांना दशरथ घास, मेथी घास याची कुट्टी आणि संध्याकाळी परत मेथी घास सेपरेट असं आपण यांचं खाद्याचं नियोजन केलं. लहान पिल्लांना आपण खपरी पेंड आणि मका बरडा ह्या सध्या खुराक देत आहे आणि मोठ्या शेळ्यांना आपण सुद्धा हाच देत आहे. सोबत त्याच्यात आपण गहू ॲड केलेला आहे. मोठ्या शेळ्यांना खुराक देताना आपण हा संध्याकाळचा देतो, कारण सकाळी आणि दुपारी सुरुवातीला मी असा खुराक देत होतो सकाळी आणि दुपारी, तर त्यामुळे त्या काय करायच्या, चारा कमी खात होत्या, चारा जास्त खात नव्हत्या.
अच्छा, बरोबर
त्यामुळं थोडी चर्चा केल्यानंतर मित्र असे बोलले की त्यांना संध्याकाळी चालू करा.
बरोबर.
शेवटी हे गोष्ट shelipalan हे शेवटपर्यंत तुमचं प्रयोगावर चालतं.
अच्छा, हा,
10 वर्ष 20 वर्ष shelipalan केलेला कुठल्याही माणसाने असं म्हणू नाही मला शेळी पूर्णपणे कळाली.
पूर्णपणे कळाली. बरोबर.
हा, शेवटच्या दिवसापर्यंत तुम्हाला shelipalan हे शिकावंच लागतं. असं कोणीच म्हणायचं नाही की आता वर्ष झालं, 4 वर्ष झालं, 5 वर्ष झालं, shelipalan हे शेवटपर्यंत चालूच राहणार.
तर मित्रांनो, आपण सरांच्या फार्मवरती त्यांनी जपलेली बीटल मधली प्युरिटी बघितली, त्यांचे मेल बघितले, त्यांचे पिलं वगैरे बघितले. याविषयी असणारे आपल्या मनात पडणारे सगळे प्रश्न विचारण्याचा आपण प्रयत्न केला आहे. त्या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही अडचणी असतील, काही प्रश्न विचारायचे असतील खरेदी विक्रीबद्दल, संगोपनाबद्दल, तर तुम्ही सरांना डायरेक्टली कॉन्टॅक्ट करू शकताय. सर, आपला प्रेक्षकांना जरा नंबर सांगा, म्हणजे तुम्हाला ते कॉल करू शकतील.
83 29 60 14 00 हा मोबाईल नंबर आहे माझा.
बरोबर. तर मित्रांनो, जर तुम्हाला फार्मला भेट द्यायची असेल तर सरांना कॉल करू शकता तुम्ही, किंवा त्याचबरोबर तुम्ही व्हॉट्सॲपवरती मेसेज टाकू शकता. सध्या फार्मवरती 5 पिल्ले जे आहेत ते विक्रीसाठी आहेत. पुढच्या येणाऱ्या प्रोडक्शनबद्दल जर तुम्हाला काही थांबून किंवा काही दिवसानंतर जर खरेदी करायची असेल तर तेही तुम्ही करू शकता. सरांनी आपल्याला दिलेल्या माहितीबद्दल सरांचे सर खूप खूप धन्यवाद. आणि सर, आमचे प्रेक्षक जर तुम्हाला भेटीला आले तर जरा तुम्ही व्यवस्थित त्यांना माहिती पुरवा.
हो, नक्कीच नक्कीच.
हो,
शेवटी माहितीची देवाणघेवाण केले तरच अनुभव पण वाढतो, प्रत्येकाकडून शिकायला पण भेटतं.
तरच अनुभव पण वाढतो एक. बरोबर. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये सांगण्याचा उद्देश एवढाच होता की एक कुठेतरी आपल्याला प्युरिटीसाठी एक ब्लड लाईन जपणं खूप गरजेची आहे आणि ती ब्लड लाईन रोहित सरांनी एकदम व्यवस्थितपणे जपलेली आहे. तर या ब्लड लाईनच्या जपण्याने आपल्याकडे जे प्युरिटी तयार होते त्याला मार्केटमध्ये किंमत पण चांगलीच मिळते. याबद्दल तुम्हाला काय वाटतंय तुम्ही आम्हाला कमेंटद्वारे कळवा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपण आपल्या चॅनलवरती असेच नवीन नवीन व्हिडिओ आणत असतो. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.